मित्रांनो नमस्कार, AgroIndia YouTube चॅनलवर मी वैभव दर्वी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की दादा, आपण घाटे अळी नियंत्रणासाठी काय सुचवाल किंवा आपण घाटे अळीचं कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो. त्याचबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं आपण घाटे अळीचं नियंत्रण कशा प्रकारे करू शकतो, फवारणीचं कॉम्बिनेशन सांगणार आहे किंवा मी सांगणार आहे त्या कीटकनाशकांचा वापर कसा करायचा किंवा आपण कोणत्या कीटकनाशकांचा यामध्ये वापर करून घाटे अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो. मित्रांनो, हरभऱ्यामध्ये घाटे अळीची समस्या भरपूर कॉमन आहे आणि घाटे अळीमुळे निश्चितच आपल्या उत्पन्नात आपल्याला घट पाहायला मिळतं आणि याचं नियंत्रण करणं हे अत्यंत गरजेचं मानलं जातं. त्याच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला टॉपचे काही कीटकनाशक या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून आपण घाटे अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. तरी जर मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर AgroIndia YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ तुम्हाला पुन्हा पाहायला भेटतील. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा घाटे अळीवर नियंत्रण चांगल्या प्रकारे मिळत येईल. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात प्रथम जर आपण एखाद्या कीटकनाशकाचा यामध्ये विचार केला तर आपण बायर कंपनीचं वायगो या कीटकनाशकाचा यामध्ये निश्चितच समोरच्या फवारणीमध्ये वापर करू शकता. याचे रिझल्ट अप्रतिम असे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, हे कीटकनाशक एकदम ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक आहे, जेणेकरून आपला अळीचा पूर्णपणे तिथेच नायनाट होतो आणि त्याचबरोबर आपले घाटे अळी आपल्याला नियंत्रणात आणता येते. मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 15 लिटरच्या पंपासाठी 10 ml या प्रमाणात आपण या वायगो या कीटकनाशकाचा यामध्ये वापर करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, दुसऱ्या कीटकनाशकाविषयी जर आपण बोललो तर यामध्ये आपण ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा आपण यामध्ये वापर करू शकतो. त्याचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पंपासाठी 10 ml या प्रमाणात त्याचा वापर करावा. त्याचे सुद्धा रिझल्ट आपल्याला अप्रतिम असे पाहायला मिळतात. मित्रांनो, दोन कीटकनाशकानंतर जे तिसरं येतं ते म्हणजे कोराजन. याचे भरपूरसे शेतकरी आपल्या हरभऱ्याच्या शेवटच्या फवारणीमध्ये फवारणी करत असतात. याचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पंपासाठी आपण 6 ml या प्रमाणात आपण याचा वापर करू शकतो. याचे सुद्धा रिझल्ट घाटे अळीसाठी एकदम चांगले पाहायला भेटतात. मित्रांनो, त्यानंतर नेक्स्ट जो आहे तो आहे बॅराझाईड अदामाचा. याची सुद्धा वापर तुम्ही करू शकता. हेही घाटे अळीसाठी एकदम उत्तम कीटकनाशक मानलं जातं आणि याचा वापर करत असताना तुम्ही 30 ते 35 ml या प्रमाणात आपण याचा वापर करावा. याचा 30 ते 35 ml या प्रमाणात जर आपण वापर केला तर निश्चितच 100% तुमच्या हरभऱ्यामध्ये घाटे अळीचं नियंत्रण आपल्याला मिळवता येईल. मित्रांनो, जर सगळ्यात शेवटचा आपण एखाद्या कीटकनाशकाबद्दल जर विचार केला तर यामध्ये आपण मिसाईल म्हणजेच इमॅमॅक्टिन बेन्झोएट 5% याचा सुद्धा वापर करू शकतो. याच्या वापरीमुळे सुद्धा आपल्याला घाटे अळीचं चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळता येईल. पण मित्रांनो, एक गोष्ट महत्त्वाची सगळ्यात म्हणजे हे की घाटे अळीचं नियंत्रण जर आपल्याला मिळवायचं आहे ते आपल्याला सुरुवातीपासून त्याचं नियोजन करणं हे अत्यंत गरजेचे असते.
भरपूरसे शेतकरी आपल्या पहिल्या फवारणीमध्ये अळीचे व्यवस्थापन करत नाही, दुसऱ्या फवारणीमध्ये अळीचे व्यवस्थापन करत नाही, अळी दिसली त्याच्यानंतर अळीचे व्यवस्थापन करतात. तसं बिलकुलही करू नये. घाटे अळीचा नियंत्रणासाठी तुम्हाला सुरुवातीपासूनच अळीचे औषध स्प्रे करणं हे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून समोर जाऊन आपल्याला अळीचा प्रादुर्भाव जाणवणार नाही आणि आपल्या हरभऱ्यामध्ये घाटे अळीची समस्या आपल्याला जाणवणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा घाटे अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येईल आणि चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.